नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा नवीन वर्षाचा पहिला दिवस, तुम्ही काय गोड बनवलं किंवा काय स्पेशल बनवलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तर आज झटपट होणारे लाडू बनवले. तूप गरम केलं आणि त्यामध्ये दीड वाटी बारीक रवा घालून चांगला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तूप कमी वाटत होतं म्हणून परत दोन तीन चमचे तूप घातलं. रवा थोडासा ओलसर होईल एवढं तूप घालायचं आणि रवा भाजल्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे खवा. घरामध्ये उपलब्ध होता म्हणून घातलेला आहे, तुमच्याकडे नसेल तर इथे तुम्ही दुधाची साय वापरू शकता. तर खवा रव्यासोबत दोन तीन मिनिटं परतून घ्यायचा. त्यानंतर गॅस बंद करून पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर दळताना त्यामध्ये इलायची घातली होती म्हणून वेगळी इलायची वापरलेली नाहीये. सगळं व्यवस्थित मिक्स केलं की झाकण ठेवून अगदी कोमट होईपर्यंत राहू द्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या सहाय्याने हे मिश्रण सगळं दळून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, मिश्रण तूप रिलीज करतं आणि ओलसर तयार होतं, ज्यामुळे आपल्याला लाडू बांधायला अगदी सोपं जातं आणि रवा जो आहे अजिबात करकर लागत नाही, मस्त खुसखुशीत लाडू हे तयार होतात. शेवटी परत एक दोन चमचा तूप घालायचे आणि लाडू वळायचे आहेत. एकदम सहजरित्या लाडू वळता येतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. नक्की करून पहा.
आणि रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.